श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सात जानेवारीचे प्रवचन नामाचे प्रेम येण्यासाठी खरी कळकळ पाहिजे नामाचे प्रेम का येत नाही हा प्रश्न बहुतेक जण विचारतात पण थोडासा विचार केला तर असे लक्षात येईल की हा प्रश्नच बरोबर नाही मूल न झालेल्या बाईने मुलाचे प्रेम कसे येईल असे विचारण्यासारखाच हा प्रश्न आहे मूल झाले की प्रेम त्याच्याबरोबरच येत असते तेव्हा मुलाचे प्रेम कसे येईल हा प्रश्न करण्याऐवजी मूल कसे होईल याचाच विचार करणे बरोबर ठरेल आपण सुद्धा प्रश्न करायचाच असेल तर नामाचे प्रेम कसे येईल असा करण्याऐवजी मुखी नाम कसे येईल असा प्रश्न करणे बरोबर होईल मुखी नाम यायला वास्तविक आडकाठी कोणाची आहे दुसऱ्या कोणाचीही नसून आपली स्वतःचीच आहे वास्तविक एकदा नाम घ्यायचे ठरवून सुरुवात केली की झाले पण तसे होत नसेल तर दोष दुसऱ्या कोणाचा नसून आपला स्वतःचाच आहे म्हणून नाम घेणे हे आपले काम आहे मग त्याच्या पाठोपाठ येणे हा प्रेमाचा धर्मच आहे जसे आईच्या बाबतीत मूल आणि प्रेमाचा पान्ना ही निराळी असूच शकत नाहीत तसे नाम आणि त्याचे प्रेम ही एकमेकांना सोडून राहूच शकत नाही यावरून एक गोष्ट अशी ठरली की प्रेम काय येत नाही याचे उत्तर आमच्या जवळच आहे आणि ते म्हणजे नाम घेत नाही म्हणून यावर कोणी असे म्हणेल की आम्ही नाम घेतच आहोत तरीही प्रेम काय येत नाही हे विचारणे ठीक पण आता आम्ही जे नाम घेतो म्हणून म्हणतो त्याचा विचार केला तर काय दिसेल पोटी जन्माला आलेल्या मुलाबद्दल जसा कळवळा असतो तसा नामाबद्दल आपल्या ठिकाणी कळवळा नसतो सर्व संतांनी किंवा आपल्या गुरुने नाम घ्यावे असे सांगितल्यामुळे आपण ते घेतो किंवा दुसरे काही करायला नाही म्हणून घेतो इतकेच अर्थात तसे घेतले तरी आज ना उद्या आपले काम होईलच पण प्रेम का येत नाही असा प्रश्न विचारण्यापूर्वी आपण नाम किती आस्थेने घेतो हा प्रश्न स्वतःला विचारणे जरूर आहे एखाद्या बाईला फार दिवसांनी मूल झाले तर त्याच्या बाबतीत तिची जी स्थिती होते ती नामाच्या बाबतीत आपली होणे जरूर आहे आपल्या देहाची वाढ जशी आपल्याला नकळत होते तशी आपली पारमार्थिक उन्नतीही आपल्याला नकळत झाली पाहिजे ती कळली तर सर्व फुकट जाण्याचा संभव असतो परमार्थात मिळविण्यापेक्षा मिळविलेले टिकवणे हे जास्त कठीण आहे ज्याला मी काहीतरी झालो असे वाटते तो काहीच झालेला नसतो अशा माणसाने फारच सांभाळले पाहिजे श्रीराम समर्थ नवऱ्याला देव आवडत नाही म्हणून बायकोने नामस्मरण सोडण्याचे कारण नाही तिने नाम घेतले तर धर्म सोडला असे न होता उलट संसार सुखाचा होईल श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ